तळोदा येथे दिव्यांगजणांना आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते साहित्य वाटप. दीपक गोसावी. तळोदा, जिल्हा नंदुरबार येथील पंचायत समितीच्या आवारात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाच्या ADIP योजनेअंतर्गत दिव्यांगजणांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर किरण पावरा, मुंबई यांनी केले होते. या वाटपामध्ये एकूण 75 लाभार्थ्यांना विविध साहित्य प्रदान करण्यात आले. यात बॅटरी ऑपरेटेड तीनचाकी सायकली 7, तीनचाकी सायकली 18, व्हीलचेअर 12, श्रवण यंत्रे 28, CP chair 7, कुबड्या 38 आणि काठी 14 यांचा समावेश होता. हे साहित्य ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या तपासणी शिबिरात निश्चित केलेल्या लाभार्थ्यांना वाटण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी राजू किरवे, सहाय्यक गट विकास अधिकारी काशीनाथ पवार, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजपा तालुका अध्यक्ष दरबारसिंग पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, दारासिंग वसावे, जगदीश परदेशी, योगेश मराठे, दीपक कलाल, अमन जोहरी, चेतन शर्मा आणि किरण सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.